हा, नमस्कार मित्रांनो. हां, कसे आहे? कशी झाली मग मकर संक्रांती? हां, चांगली झाली ना? हां, तिळगुळ घ्या बापा आणि गोड गोड बोला. हां, आणि सर्वांसंग चांगले राहा बापा. हां, अं, काल आम्हाला एक कमेंट आली होती. अं, आमचे एक सबस्क्रायबर आहेत अं, गायत्री ताई. अं, आज यांचा वाढदिवस आहे. हां, गायत्री ताई अं, उकारे, आज यांचा वाढदिवस आहे. तर यांना माझ्याकडून व माझ्या पूर्ण टीमकडून वाढदिवस वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज मला ना खूप कामं आहेत. हां, आज मी आमच्या गावामध्ये विदेशहून पाहुणे आलेले आहेत ना, तर त्यांना मी पाहुणचारासाठी आमच्या घरी बोलावलं बाप्पा. हां, तर आता म्हटलं अतिथी देवो भव आपल्या भारताची संस्कृती आहे. हां, तर बोलावलं बाप्पा मी त्यांना. आज त्यांना मस्त महाराष्ट्रीयन पद्धतीनं म्हटलं जेवण ठेवतो म्हटलं. हां, पुरणपोळी वगैरे अं, पहिल्यांदाच खातीन ते पुरणपोळी. हां, तर त्यांना बोलावलं बाप्पा. आता त्याच तयारी करतो म्हटलं. हां, तर तुम्ही दिसले बाप्पा, तर तुमच्या संग बोलली बाप्पा मी. हां, चला मग करतो मी कामं आता. हां, पाहा आमचा व्हिडिओ समोर. आणि जर व्हिडिओ काय आवडला तुम्हाला, हां, तर एक लाईक देऊन द्यायचं पटकन. हां, आणि ते लाल घंटीचं बटन दाबून द्यायचं आणि जे आपल्या चॅनलले घरघरची कहाणी आहे चॅनलले सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. चला मग. बापा बापा बापा, गुलाचे बाबा, तुम्ही तर सामान घेऊन नाही आले वा. हां, तुम्ही सामानच नाही घेऊन आले बाप्पा. हां, आज आपल्या घरी म्हटलं पाहुणे येणार आहे जेवणासाठी, मी आमंत्रण दिलं आहे त्यांना. तर बाप्पा अं, लवकर लवकर तयारी करायला लागते ना मग. हां, अकरा बारा वाजता जेवण झाले पाहिजे. हां, पाहुण्यांचे सांगून आले मी.
बापा शेवंता, किती बोलतो हो तू बाई, किती बोलतो. हा, त्या गडबडीनं म्हटलं मी अं, घरी पाकिट पाकिट भुललं पैशाचं. हा, त्यांना काय माय दातं देऊ का बाजारावाल्यांले? दातं तोडून देऊ का? हा, घेते नाही ते माय दातं. हा, तर म्हणून म्हटलं पाकिट घ्यायला घरी आलो मी आणि लागली मग मागं भनभन भनभन करत. हा, चाललो ना बाप्पा, चाललो ना, आज वावरात नाही गेलो बा. हा, ते पाहुणे येऊ राहिले तर वावरात नाही गेलो बा मी. हा, चांगलंच आहे, पाहुणे येऊ राहिले आपल्या घरी, तर पाहुणे येणं म्हणजे घरी चांगलं असते. हा, तर ते विदेशचे पाहुणे आहेत बुवा, लंडनचे. हा.
आता मी बोल राहिली का तुम्ही बोल राहिले? हा, जा ना, घ्या ना सटकन मग. हां, सटकन पटकन घ्या पॉकेट तुमचं, जा. या गुल्याले म्या वावरात पाठवलं. हां, पालक घेऊन ये म्हटलं ताजा ताजा. हां, पालकाचे वडे करतो म्हटलं मी. आलाच तेच गोल्या. टमाटे घेऊन ये म्हटलं ताजे ताजे तोडून म्हटलं वावरातले आपल्या. हां, मेथी गिती कांदा हिरवावाला. हां, अं, चांगलं वाटते सलाद गिलाद करून दिलं तर. हां.
चल मी जातो मग, मी पाहतो तिकडे गोल्याले पाठवून देतो पटकन. हा, तुमचं झालं का मग ते पुरणाची दायगी टाकली का, वाटलं का पुरण गिरण?
हो, आमचं झालं. जायफळ टाकून, इलायची जायफळ टाकून मस्त म्या बारीक अं, पुरण आहे ना अं, पाट्यावर वाटलं बाप्पा, ते मिक्सरचं गोळ नाही लागत. हां, बारीक टाक वाटलं म्हटलं आणि मस्त म्हटलं हे आहे ना आपलं कढईतनी चांगले तीन चार चम्मच मोठे मोठे भरून तूप टाकलं आणि तुपात चांगलं त्याला लाल होईल मस्त होऊ दिलं म्या तुपातनी आणि त्यात काजू बदामचं खिसून टाकले म्या. हां, एक नंबर झालं बाप्पा, खाव्यासारखं लागू राहिलं पुरण खाव्यासारखं.
बापा रे शेवंता, हा, मला तर बा आताच तोंडाला पाणी उरायलं माया, असं वाटतं खाऊन का एखादी पुरणाची पोळी.
बाप्पा मग खा जा बरं तुम्ही. हां, पाहुण्यासंग जेव जा बाप्पा तुम्ही बी, पण जा बाप्पा आता सटकन पटकन. हां, आम्हाला सासूनाला तयारी करू द्या बाप्पा. हां, जेवणाच्या.
हा हा, चालेल, येतो मग मी.
बाई बाई बाई, या माणसाकडून काम करून घेणं म्हणजे बाई लेस भारी काम आहे माय. हां, याच्यापेक्षा आपल्याला थैला उचलायला पुरते आणि सामान घेऊन यायला पुरते म्हटलं. हां.
हां, काय ताई, मग तुम्हाला कसं वाटत आहे? आ- आमच्या देशामध्ये येऊन चांगलं वाटत आहे का? करमत आहे का तुम्हाला इथे? हां. हो या, सो नाईस कंट्री. तुमचा देश खूप सुंदर आहे. हां, इथलं कल्चर वगैरे, हां, आणि त्यामध्ये तुमच्या गावामध्ये खूप छान वातावरण आहे. हिरवी हिरवीगार शेती, हां, झाडे फुले खूप सुंदर आहे. आणि मेन मे महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा अतिथी सत्कार हे खूप छान वाटलं आम्हाला. हां, तुम्ही खूप आम्हाला प्रेम दिलं. आमची मुलगी खूप भाग्यवान आहे. हां, जे तिला इतकं छान लोकं मिळाली. हां, तिला सासू, हां, सासू इतकी छान मिळाली. हां, आणि गाव पण तुमचं खूप छान आहे. नॅन्सी बेटा, तू खूप भाग्यवान आहेस बेटा. हां, तुला इतकं चांगल्या कंट्रीमध्ये राहायला मिळत आहे आणि इतकी छान लोकांमध्ये तू वावरण्याचा प्रयत्न करत आहे. तू तुलामध्ये किती चेंजेस आणले बघ. खूप छान आहे बेटा तुझे घरवाले खूप.
ताई, तुमच्या देशामधील स्वीट्स मला खूप आवडली आहे, खूप आवडली आहे.
इनबाई, तुम्हाला ना आमच्या गावातली ते बाई नव्हती का ते अं, शेवंताबाई, हां, ते त्या दिवशी तुमचं स्वागत करू राहिली, ती उभी होती समोर.
मला इथचं जेवण वगैरे पण ते पण खूप छान आहे. मला कढी आणि चावल, छोले भटुरे तुम्ही चारले काल, ते मला खूपच अतिशय आवडले आहे. खूप छान वाटलं मला खाऊन.
हो या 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 शेवंताबाई, हं, खूप चांगली बाई आहे ती. अं, खूप चांगली बोलते. मला त्यांनी निमंत्रण पण दिलं होतं ना. हो हो हो, ते शेवंताबाई, त्या शेवंताबाईनं तुमच्यासाठी पाहुणचार केला म्हटलं, पाहुणचारासाठी बोलवलेलं आहे तुम्हाला. हां, चला मग, तिचा फोन आला आता मला, अकरा वाजता घेऊन या म्हणे बाई पाहुण्यांना घरी घेऊन. हां, पाहुणचार ही काय रसम आहे? ही पाहुणचार म्हणजे काय? I don't know पाहुणचार. इनबाई, आमच्या भारतीय संस्कृतीमध्ये आणि आमच्या महाराष्ट्राच्या कल्चरमध्ये हां पाहुणचार म्हणजे असं असतो की जे पण पाहुणे येतात ना, तर पाहुण्यांना अ, जेवण घालवल्या जाते. हां, त्यांना जेवणावरती बोलावलं जाते, त्यांचा आदर सत्कार केला जातो. अ, तर त्यालाच आमच्या इथे महाराष्ट्रामध्ये पाहुणचार असे म्हणतात. हो रिअली? हो वाव. अ, मी नक्की जाणार त्यांच्या घरी, मी नक्की जाणार. मम्मी, तू आंघोळ वगैरे करून घ्या ना. हां जॅक, तू पण आंघोळ वगैरे करून घे आणि मग तुम्ही अ, शां शांता काकूकडे अ, जा जाणार आहे ना, तर तयारी वगैरे करून घ्या. अ, चला बरं बाई, मग हां मी ते पाणी गिनी टाकून देतो तुम्हाला आंघोळीले. हां हां जॅक परा, हां उठ बाबू, हां आंघोळी गिंघोळ करून घ्या मग तुम्ही आणि कपडे गिपडे काढून घ्या बॅगातून तुमचे. हां, मग चला, मी येतो तुमच्यासोबत तुम्हाला. हां, घर माहीत नाही ना तुम्हाला, मग मी जातो घेऊन शेवंताबाईच्या घरी तुम्हाला. तीन तरी तयारी केल्या बाप्पा तुमच्या स्वागतासाठी. हां, लय पाहुणचार बनवला मोठा.
बाई, अं, झाल्या माय तयाऱ्या गियाऱ्या झाल्या माय सगळ्या, पण ही बाई ही गीता माय कुठे अटकली हो बाई? अं, निघ निघाली म्हणे माय, अजून पता नाही माईचा. लेच नाटकेल बाई आहे बाई हे.
अहो माय किती वेळची वाट पाहू राहिली बघ गीताबाई तुम्ही. ती माय पाहुणे येतील ना बाई. हा म्या म्हटलं माय तो पुरणपोळ्या मस्त करतो माय. हा म्या पुरण गिरण बनवलं माय. हा माया सोनीनं भाज्या गिज्या बनवल्या माय. हां पनीरची भाजी बनवली माय. हां आणि जिरा राईस केला आणि दाल तडका दाल तडका केला, भेंडीची भाजी केली. हां आणि अजून ते हे माय सून म्हणते ते हे बनवतो म्हणते माय. हां त्या बदाम भिजू घातले ते काल तिनं, बदामचा हलवा बनवतो म्हणते पाहुण्यांसाठी, पुरणपोळ्या बी बदामचा हलवा बी. हां मग झालं तयार आहे बाई, सगळ्या झाल्या. तू पुरणपोळ्या टाकून घे. हां नाही तर मग मला वाटते पाहुण्यांना जेवायला बसू द्या मग गरम गरमच वाढा. पुरणपोळ्या म्हटलं गरम गरमच चांगल्या लागतात आहे की बरं. हां त्याच्यासोबत जे चिंचीचं पाणी करून घेऊ. हां आंबट आंबटवाला मस्त चांगलं लागते. नाही ना माय ते चिंचीचं मिंचीचं करू नको बाई. हां पाहुणे फॉरेनचे आहेत ते चांगलं नाही वाटत नाही. तर मस्त मी म्हणतो हे नाही का आपलं दही, दह्यात साखर इकडे टाकून थोडी इलायची गिलायची मस्त छानपैकी ते दे माय. दही चांगलं वाटते माय. हां दह्यासोबत पुरणपोळी चांगली लागते. आणि का वा त्या बाईसाठी साडी गिडी आणली का मग तो? हां साडी गिडी द्यायला लागेल ना माय. हां पाहुणे निवडाली माय घरी आपल्या, नवीनच पाहुणे नाही ते माय विदेशातून आलेली. हां तिले साडी गिडी खणगीन देऊन द्यायचं माय. हां हाती चांगलं वाटते तेवढं. हो साडी गिडी आहे ना माय, आणली ना साडी, कालच आणली साडी माय माया. आणि बाई ते शेला दुपट्टा देऊन देजो माय. हां एक नारे शेला दुपट्टा त्या नॅन्सीच्या बाबाले, हां त्यांना देऊन देजो ना. चांगलं वाटते माय. हां पुरभर वाटते ते. हां ते सुहागन बाई आहे ते जोडप्याने राहिले ते, तर तसं पाठवा नाही माय. हां कोणी जोडपं येऊ माय घरी आपल्या, तसं पाठवा नाही. साडी बाईले साडी ना साडी खण द्यावा माय. हां आणि माणसाले शेला दुपट्टा नारे, हां तर द्यास लागेल माय आपल्याला. हो माय मी ते बोलली बाई, शेला दुपट्टा नाही आणला माय. हां शेला दुपा दुपट्टा आणि नारे सांगतो मग मी. हां गोल्याला सांगून देतो माय घेऊन ये म्हणून. हां का वा हा सोफा म्हटलं हटवायचा होता ना माय, जागा नेऊन ना पाहुण्यांना बसायला कुठं बसतील तो छोटा सोफा लावून दे इथं. हां जागा होते मग. हो हो सांगतो ना माय मी गोल्याला सांगतो मी. हां आई झाला का माय? हां तो शिरा गिरा झाला का म्हटलं? हां नाही आई शिरा बाकी आहे माझा. मी पुऱ्या वगैरे करून घेतल्या, पालकच्या पुऱ्या बनवल्या मी आणि ते हे साध्या पुऱ्या बनवल्या म्हटलं थोड्याशा, पालकपुरी आणि दोन्ही पण वडे पण बनवून घेतले मी. हां फक्त पुरणपोळ्या राहिलेल्या आहे. तुम्ही म्हणे ना गीता काकू छान करते पुरणपोळ्या, तर ते राहिलेले आहेत मग. हां मग त्या इकडं एका गॅसवरती ते हे करते ना पुरणपोळ्या गरम गरम. मी म्हटलं आता शिरा भाजून घेते म्हटलं, मी बदाम काढले मिक्सरमधून, बस तुम्हाला तेच सांगायला आले होते मी. चल माय गीता झालं माय, बस तू आता तुम्ही दोघीजण जा किचनमध्ये, हां पाहुणे येतील आता. मी या गोल्या गिल्याला फोन करून सोफा हटायला लावतो. हां चल बरं बाई मग पटकन करून घेऊ आपण मग. हां ज्योतिबाई चल मग लवकर. हॅलो हां गोल्या कुठे आहे रे बाबा तू? ये लवकर. हां म्हटलं ते भाजीपाला आणून दिला जे पायाला हे पताच नाही येते. हां तुला म्हटलं ना आज पाहुणे येऊ राहिले घरी, ये लवकर घरी. ते काम करायचं थोडंसं ते ते पाहुणे जागा नेऊन ना म्हटलं तर हा मोठा सोफा सरकून साईडला ठेवा लागेल आणि तो छोटा सोफा ठेवा लागेल. हां पाहुण्याले बसायला जागा नेऊन ना मग ये लवकर. हां आणि ते बाबाच हे पता नाही बाप्पा लेका. हां दोघंही बापले का फुर्र राहता. हां सगळं आमच्या सासूनवर सोडून देता बाप्पा तुम्ही. हां ये लवकर घरी, येईन मी तिथं. हां सांगेन तुला तिथं येऊन मग मी.
चला बाप्पा, हे झालं सांगून दिलं म्या गोल्याच्या गोल्याला. आता गोल्या गेल्या येऊन सोपा गिपा काढून देते. तोपर्यंत मी तो डिनरचा सेट काढतो भैया. माझ्या सुनील अन्नात आला ना, तो काढतो. मस्त नाही स्टँडर्ड दिसते इथं स्टँडर्ड. आले बाप्पा, हां, पाहुणे आले बाबा शेवंता. Welcome welcome. हां, आमच्या होममध्ये तुमचं स्वागत आहे बाप्पा. हां, हे बाप्पा आमचं घर. हां, आले बाप्पा पाहुणे आमच्या घरी, लय खुशी झाली बाप्पा आम्हाला.
Thank you आम्हाला इथे बोलवण्यासाठी ताई, खूप खूप thank you.
नाही बाप्पा, हां, आदर सत्कार करणं म्हटलं आमच्या रीतिरिवाजामध्ये येते बाप्पा. हां, अतिथी देवोभव आहे बा आमचं. हां, आम्ही पाहुण्यांना देवासारखंच सा आदर सत्कार सन्मान देतो बाप्पा. हां, तुम्ही आले आमच्या एका म्हटल्यावर तर माया तर मला तर लय खुशी झाली बाप्पा. हां, खूप खुशी झाली मला. या या या, बसा बसा. हां बाई ज्योती, अं, ते डिनर सेट वगैरे काढून घे. आता बसतील पाहुणे, मग जेवण वाढून चालू करू मग, है ना? टाईम पण खूप झाला ना. हां, बारा वाजत येऊ राहील ना. हो शेवंताबाई, ठीक आहे ना, वाढणं चालू करून देतो आपण. बस ते पाहुण्याला पहिले सोप्यावर टेबल गेबल लावून घेऊ आणि मग अं, परसणं चालू करून दे जेवण. अं, ताई, दादा, अं, बेटा जॅक, ये बसा बाप्पा, बसा, या इथं अंदर.
अं, काकू, काका, अं, स्वागत आहे तुमचं आमच्या घरामध्ये स्वागत आहे. आम्ही तुमचं सर्वांचं स्वागत करतो बापा एक बार अजून. हा, हो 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 thank you thank you सॉ फॉर स्वागत.
अं, चला बाप्पा, स्वागत आहे तुमचं, बसा बरं बसा. हां बाई ज्योती, ताटं गिटं वाढ बरं माय. हां, ताटं गिटं वाढ बरं. हां, टेबल गेबल लावून द्या इथं मस्त आणि ताटं वाढून घेऊन या. हां, हो नाही आणते ना मी. अं, मी डिनर सेट काढते नवीनवाला. हां, नवीनवाला डिनर सेट काढते ना. हां ताई, अं, कोणत्याही प्रकारचा संकोच करू नका बाप्पा. हां, मस्त जेवा बरं. हां, तुमच्यासाठी बघा मी पुरणपोळी बनवली. हां, आमच्या महाराष्ट्राच्या स्पेशल डिशेस बनवलेल्या आहेत मी ह्या. हां, पुरणपोळी पण आहे, त्यानंतर अं, डाळ भात पण आहे. हां, अं, जिरा राईस केलेला आहे मी. हां, हे का पुरणपोळी आमची विशेष आहे. हे आमचं स्वीट आहे महाराष्ट्राचं. हे नक्की खाऊन सांगा आम्हाला कशी झाली तर.
वाव, इतकी छान डिशेस हे तर तुम्ही खूपच केलं आहे. मी तर पहिल्यांदाच पाहत आहे एवढे सारे पदार्थ एकाच ठिकाणी. डिलिशियस दिसत आहे जेवण.
Oh yeah mom is very delicious sweet and dishes. हो, खूप छान आहे जेवण. मला तर मी पहिल्यांदाच पाहिलेलं आहे एवढे सारे पदार्थ एकाच अ, थालीमध्ये.
हां बापा, ही आमच्या भारतातली स्पेशालिटी आहे ना, एका थालीत एवढं सारं जेवण. हां, आणि हे आमचं महाराष्ट्रीयन जेवण आहे. एकदा खाऊन पहा म्हटलं, एक बार खासान ना तर वार वार आमचं महाराष्ट्राचं नाव घेसान बापा तुम्ही.
ताई, तुमचा आदर सत्कार पाहून आम्हाला खूप प्रसन्नता वाटली आणि जेवण तर खूपच छान होतं. वा, वंडरफुल जेवण मला खूप आवडलेलं आहे आणि माझ्या फॅमिलीला पण आम्ही असं जेवण कधीच केलं नाही. Thank you तुम्ही आम्हाला एवढा आदर सत्कार दिल्याबद्दल.
हो बापा, काही नाही, करावंच लागते आदर सत्कार पाहुण्यांचा. आमची तर ही प्रथाच आहे. हां बाई ज्योती, ते आण बरं माझी साडी गिडी. हां, घेतली होती ते.
अं, ताई, हे घ्या आमच्या एकूण साडी तुम्हाला. हां, भारतीय परंपरेनुसार कोणत्याही बाया घरी आल्या ना नवीन, तर त्यांना आम्ही साडी देत असतो. आणि भाऊ, तुमच्यासाठी हा शर्ट पीस हां, असं देत असतात आमच्या इथनी.
हो, खूप छान संस्कृती आहे तुमची. Indian culture is very nice. Wow, आम्हाला खूप छान वाटलं तुमच्याकडे येऊन.